नमस्कार मित्रांनो, परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, थेट स्वर्गनगरी कोकणातून आपण जस्ट आज आहे गणेशोत्सव आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण चाललो आहे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन, गणपती बाप्पांना आणण्यासाठी आणि सगळ्यांची तयारी झाली. गावामध्ये टोटल गा गावामध्ये टोटल जबरदस्त असं वातावरण झालं आहे, प्रसन्न वातावरण झालं आहे आणि गणेश प्रत्येकजण मुंबईवरून चाकरमानी येऊन प्रत्येकजण गणपती बाप्पाचं आगमन करतात आपापल्या घरी आणि हा गणेशोत्सव साजरी करतात. तर मित्रांनो, आपण सुद्धा आता थोड्याच वेळात जाऊया गणपती बाप्पाचं थोड्याच वेळात आपण आगमन करूया.
ए बघ्या आलो काय रे?
तर मित्रांनो, गावकरवाडीचे सगळे गणपती आले आहेत, मला दाखवतो टोटल. आता जस्ट गाडी आली, गाडीतून गणपती आले.
आणि गणपती बाप्पा मोरया.
जरा गाठ व्यवस्थित बांध, जोरात बांध.
मी तो मागतो रोमान रोमा रोमा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए लव, फोन कोण बोलला होता? लव मोरया.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की.
मोर ये पुढे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की कर. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती अबा काय वोट काढते?
मोरया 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 मोरया.
अरे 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 वोट काढायला लागले. अगो अगो बाय.
आतमध्ये आतमध्ये नाही.
ओ ओ ओ ओ
गणपती घेतो घेऊन.
नाही, त्याच्या अगोदर खाली रिकामी बने, रिकामी बने.
हा, त्या मोठ्या दगडीवर पाय सरतो.
इकडे या.
हरी हरी
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
तीन चार.
ए, आरती आरती घे, आरती घे.
गणपतींचा हा असं ना.
हा घे आता.
हं.
हा, चल आतमध्ये.
असं ये, असं ये, असं ये आणि चल.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. माझ्या पोरीला कोणी नाही लावला.
अगो बाबा बाबा वोट काढते.
भाऊ
अरे लाईट का बंद?
लाईट लाव.
ही लाईट का बंद?
चला गणपती बाप्पा, चला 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 माझा बाबा, चला माझी सोना. आ. आई हा
उदा हात घ्या, हात लावा.
तो काढा, तो काढा,
हा बट हा खालचा बटका.
काढू ना.
काढा.
अरे राम. बस बस, बरोबर आहे, बरोबर आहे.
ठेव आता आरती ठेव इथे.
हां हं.
तो आरती ठेव खाली.
बत्ती आणू.
हे तुम्हाला उशीर व्हायला काय रे चालते, तुम्हाला उशीर होईल.
हा होय, चला.
मोरया.
मोरया. खाली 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 कपडा कपडा कपडा.
फडका फडका रुमाल रुमाल बघा खालीच आहे.
दादानी
रुमाल आधी.
रुमाल घ्या.
तो नको मागचा.
तू भैया
हा, तो तिकडे मागचा काय?
वरती करायला पाहिजे होता जरा.
काय?
हा पाठीमागचा.
तो करू त्याला काय
इंगिनी.
हा करू त्याला मागून करू आपण.
हो पिल्लू. मोरया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि तुम्ही बघितलं असाल पूर्ण अख्खा गाव हा गणपती बाप्पाच्या आगमनाने आतुरला आहे, प्रसन्नताही झाला आहे आणि हे सगळं जबरदस्त. मित्रांनो, मला असं वाटतं आपला हा जो व्हिडिओ आहे हा आगमनाचा व्हिडिओ इथेच स्टॉप करावा, इथेच एंड करावा. बऱ्याच ठिकाणी जायचं, बऱ्याच ठिकाणी फिरायचं आहे, आत्याच्या घरी, आत्याच्या गावी जायचं, कोकणात पालवणातसुद्धा जायचं आहे आत्याच्या घरी. बरेच गणपती बाप्पांचं जे आहे आगमन वगैरे झालेलं आहे ते जे आपण दर्शन वगैरे करून यायचं. तर मित्रांनो, मला असं वाटतं आपला हा जो ब्लॉग आहे हा इथेच एंड करा. अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये. आणि हे बघू हे बोलून तुमची आता रजा घेतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.